राष्ट्रवादी काँग्रेसचे कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांनी आमची मैत्री पाहिली आहे, आता दुश्मनी पाहू नये असा सज्जड इशारा महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड इथल्या जाहीर सभेत ते बोलत होते. महाआघाडीचे उमेदवार धनंजय महाडिक यांना मैत्रीपोटी चंद्रकांत पाटील छुप्या पद्धतीने मदत करतील असा संभ्रम जिल्ह्यात पसरलाय आणि त्यामुळे आक्रमक झालेल्या चंद्रकांत पाटील यांनी हे उत्तर दिलंय. केंद्रात आणि राज्यात पुन्हा युतीचे सरकार येणार असून आमची युती घट्ट झाल्याने कुणी पंगा घेऊ नये असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. मी ओबडधोबड दिसतो म्हणून मला काही समजत नाही असं समजू नका. जाड भिंगांच्या काचांमधून माझ्या डोळ्यात काय आणि डोक्यात काय चालले याचा अंदाज कधीच कुणाला येणार नाही असा घणाघात देखील त्यांनी केलाय.
आला की 90,000 ही सीट पुढे आहे. 5-6 दिवसामध्ये हे 90,000चं मार्जिन थोडं वाढवायचंय, कमी होऊ द्यायचं, एवढंच राहिलाय. तो रिपोर्ट तुम्हाला कळल्यामुळे तुम्ही या युक्त्या काढल्या की चंद्रकांत पाटील निरोप पाठवणार आहेत, तुम्ही काय काळजी करा, थांबा थांबा थांबा. आता काय छाती फोडून दाखवायची का त्या हनुमानासारखी की बघा आतमध्ये धनुष्यबाण आहे, आता आतमध्ये संजय मंडलिक आहेत, सदाशिवराव मंडलिक आहेत, छाती फोडून दाखवायची का? आणि त्यामुळे ही निवडणूक गोकुळची नाही ज्याच्यामध्ये तुम्ही लोकांना धरून धरून आणून मतदान करता आणि धरून धरून आणून ठराव मांडता, तशी निवडणूक नाही. ही निवडणूक लोकसभेची निवडणूक आहे. शरद पवारांनी सुद्धा परवा मान्य केलं की सरकार एनडीएचं देणार, पण पंतप्रधान मोदी होणार नाही. याला काय कमालच आहे, एनडीए देणार तर मोदी होणार नाही तर पवार होणार काय? पण त्यांनी सुद्धा हे मान्य केलं की सरकार एनडीएचं येणार, बरोबर. सगळे पत्रकार म्हणायला लागले की 268 येणार, 302 येणार, काल परवा इकडे 324 म्हटलं, त्यामुळे केंद्रात सरकार येणार हे क्लिअर झालं. आता केंद्रात येणार म्हटलं तर राज्यात पण येणार ना, शिवसेना बीजेपी घट्ट युती आता, त्यामुळे सरकार येणार. 5 वर्ष केंद्रात आणि राज्यात आमचं सरकार असेल, तुम्हाला आमच्याशी पंगा घेणं जमणार नाही. आमची दोस्ती पाहिली, आमची दुश्मनी पाहिली नाही. अनेक माझी एक सवय अशी आहे की मी अत्यंत ओबडधोबड दिसतो आणि लोकांना असं वाटतं की ह्याला काही कळत नाही, चष्म्यातून डोळे पण नीट दिसत नाहीत, कारण माझं जाड भिंगा चष्मा आहे ना, तर डोळ्यात काय चाललंय, डोक्यात चाललंय काय कळत. आमच्या मुख्यमंत्र्यांचं तर चेहऱ्यावरची अशी रेषा पण हलत नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.